कालावधीमध्ये संबंधित आमच्या आयोगाचे वकील आणि त्यामधील तज्ञ यांनी सर्व शहानिशा करून हा अर्ज आज दुपारी मुंबई पोलीस आयुक्त यांच्या कार्यालयाला पाठवलेला आहे त्याचबरोबर त्याची प्रत बीड पोलीस अधीक्षक व सायबर क्राईम यांना देखील पाठवलेला आहे सायबरच्या माध्यमातून त्यांच्यावरती केले गेलेले अश्लील आणि अश्लाक्य विधानांची चाचपणी व्हावी आणि त्यावरती कारवाई व्हावी राज्य महिला आयोगाने मुंबई पोलीस आयुक्तांना पत्राद्वारे निर्देश दिलेले आहेत संबंधित तक्रार अर्जाची आणि घटनेची चौकशी करावी आणि त्या अनुषंगाने कारवाई करून केलेल्या कार्यवाहीचा वस्तुस्थितीदर्शक का अहवाल हा राज्य महिला आयोगाला सादर करावा या अनुषंगाने खर तर ही एक बाजू की राजकतामाळी हे एक निमित्त आहे पण गेले तीन वर्षाच्या कालावधीमध्ये राज्य महिला आयोगामध्ये काम करत असताना अनेक तक्रारी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या माध्यमातून झालेली बदनामी त्या माध्यमातून पूर्ण कुटुंब जे उद्ध्वस्त होतात आणि या सोशल मीडियामुळे फोटोमॉर्फी असेल मा फसवणूक असेल आणि वाढलेली गुन्हेगारी असेल अशा अनेक तक्रारी आमच्याकडे येतात आणि म्हणून या तक्रारीसाठी मला आवर्जून असं वाटलं की तुमच्या सगळ्यांशी बोलावं महाराष्ट्रामध्ये वर्किंग वुमनची संख्या ही जवळजवळ पस्तीस टक्के आहे या वर्किंग वुमेनना खर तर कामाच्या ठिकाणी सुरक्षितता मिळावी म्हणून आयसी कमिटीच्या माध्यमातून आम्ही प्रभावी उपाययोजना राबवतोय पण अजूनही फार यश त्यामध्ये मिळालेलं नाहीये कारण की आयसी कमिटी जरी केली तरी तिकडे तक्रार नोंद करणं आणि कामाच्या ठिकाणीच आपण तक्रार नोंदवल्यानंतर संबंधित व्यक्तींकडून आपल्याला परत जास्त त्रास होईल किंवा काम बंद होईल आणि अशा अनेक प्रश्न संबंधित महिलांना असतात त्याच्यामुळे तक्रार करण्यासाठी फारशा महिला पुढे येत नाही तरी सुद्धा आम्ही आयोगाला तक्रार करावी असं आवर्जून सांगतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला घटना दिली आणि संविधान दिलं आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महिला उच्च पदापासून सर्व ठिकाणी कार्यरत राहिल्या पण एक काम करत असताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली ती म्हणजे या सायबरच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून महिलांचं होणारं चारित्र हनन होणारी बदनामी आणि यामुळे वाढलेल्या तक्रारी एनसीआरबीच्या अहवालानुसार एकट्या मुंबईमध्ये सात टक्के सायबर गुन्हेगारी वाढलेली आहे दोन हजार एकवीस मध्ये दोन हजार आठशे त्र्याऐंशी गुन्ह्यांची नोंद झाली तर दोन हजार बावीस मध्ये चार हजार सातशे चोवीस गुन्ह्यांची नोंद झाली खर तर सोशल मीडियाच्या माध्यमातून एखाद्या कुटुंबाचे एखाद्या व्यक्तीचे त्या महिलेचे फोटो फोटोमॉर्फ केले जातात आणि त्यामध्ये अश्चिल व अश्लाख्य पोस्ट करून टी आर पी वाढावा व्हिवर्स वाढावे म्हणून वेगवेगळ्या पद्धतीचे कॅप्शन देऊन कमेंट्स वाढाव्यात यासाठी वेगवेगळ्या युट्यूबच्या पोस्टच्या माध्यमातून प्रयत्न केला जातो पण या सगळ्यांमध्ये संबंधित व्यक्तीचं कुटुंब असेल संबंधित महिला असेल कुटुंबावरती तर परिणाम होतोच चारित्र हनन करत त्यांची बदनामी होती यामुळे आलेलं नैराश्य असेल आणि यामध्ये वाढलेल्या आत्महत्याच्या घटना सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत अनेक अशा आत्महत्येच्या घटना घडलेल्या आहेत आणि त्याच्या तक्रारी सुद्धा आमच्याकडे आलेल्या आहेत त्याच्यामुळे या सगळ्यांवरती एक प्रकारचा अंकुश बसणं फार गरजेचं आहे खर तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे काय अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे एक वैचारिक देवाण असावी एक विचार मांडला जावा आणि विचार मांडण्याचं स्वातंत्र्य तुम्हाला आहे पण अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे एखाद्या व्यक्तीचं चारित्र हनन करणं बदनामी करणं तिचं आयुष्य उद्ध्वस्त करणं अश्लील आणि अश्लाक्य पोस्ट आणि कमेंट करणं नव्हे आणि म्हणून याच्यावरती खऱ्या अर्थानं सायबरच्या माध्यमातून कारवाई करावी अशा सूचना केवळ माळींची तक्रार अर्ज झालं म्हणून नाही तर गेले अनेक महिन्यांपासून आम्ही हे करतोय आणि म्हणून मला असं वाटतं लोकशाहीच्या या व्यवस्थेमध्ये माध्यमं असलीच पाहिजेत शेवटी माध्यमांचा आवाज हा सगळ्यांकडून जाणवलाच पाहिजे पण डिजिटल माध्यमांमधून ज्या पद्धतीने कोणतीही नोंद नसलेली आणि अशा पद्धतीची जी युट्यूब चॅनल निघालेले आहेत त्यांचे विवर्स वाढवण्यासाठी ते वाटेल तसे पोस्ट आणि कमेंट करतात त्याच्यावरती निश्चितपणाने येत्या काळामध्ये आळा बसेल सायबरच्या माध्यमातून त्यांच्यावर कडी नजर असेल आणि कारवाई केली जाईल मला आवर्जून तुम्हाला काही फोटो या अनुषंगाने दाखवायचे खरं तर मला हे फोटो दाखवताना या लोकांची काळजी देखील वाटते अ मदन खामकर म्हणून आहेत बीएसएनएल कोल्हापूर येथे उपमंडल अभियंता या पदावर त्यांनी काम केले आता एस घेतले पण या व्यक्तीने आपल्या सोबत महिलेसोबत म्हणजे पत्नीचा फोटो असेल तो पोस्ट केलाय पण अतिशय अश्लील आणि अश्लाक्य अशी कमेंट केलेली आहे मला आवर्जून का दाखवायचंय कारण की या विकृत लोकांचे चेहरे समाजाला समजले पाहिजेत आणि विकृतीमुळं समाजामध्ये खऱ्या अर्थानं वासनाधन्य लोकांचे सुळसुळाट झालेला आहे यामध्ये दुसरी व्यक्ती आहे आशिष पवार यांनी दिले मेरी बेटी मेरा अभिमान आणि स्वतःच्या मुलीबरोबरचा फोटो आहे आता मुलीचा फोटो आहे म्हणून मी ते दाखवत नाही पण यामध्ये ही व्यक्ती आहे मला त्या मुलीची आता काळजी वाटते अतिशय अश्लील अश्लाक्य पोस्ट वाचू शकणार नाही अशा पद्धतीची पोस्ट आणि कमेंट या माणसाने केलेली आहे आणि या मुलीसोबतचा फोटो असताना त्या मुलीला तिच्या परिवाराने आता या माणसापासून जपलं पाहिजे मला त्या कुटुंबात असलेल्या मुलींची काळजी वाटते त्या कुटुंबात असलेल्या बहिणींची काळजी वाटते त्या कुटुंबाच्या जवळपास महिलांची काळजी वाटते यामध्ये ऍडव्होकेट किशोर तळेकर ऍडव्होकेट किशोर तळेकर हा बीड जिल्हा न्यायालयामध्ये वकील म्हणून काम करतो यामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा फोटो प्रोफाईलला वापरलाय आणि अतिशय अश्लील आणि अश्लाक्य कमेंट त्यांनी त्या पोस्ट वर केलेल्या आहेत धनंजय ढेरे पाटील म्हणून आहे हा माणूस करमाळ्याचा आहे करमाळ्यात तिथे संबंधित राजकारणी व्यक्ती बरोबर त्याचा फोटो आहे मला आवर्जून हे फोटो दाखवायचे हे फोटो प्रसिद्ध झाले पाहिजेत महाराष्ट्रात आणि त्यांना समजलं पाहिजे की आपण जी भाषा वापरतो त्याच्यामुळे कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतात आता ही व्यक्ती जिथं राहते त्या भागातल्या महिला महिलांची काळजी वाटते म्हणून यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे धनंजय ढेरे पाटील लिहिलेलं आहे सायबरच्या माध्यमातून कारवाई होईलच पण हे चेहरे आता इथून पुढे त्यामध्ये गेल्या पाहिजेत दीपक तायडे पाटील म्हणून म्हणूनय संभाजीनगरची ही व्यक्ती आहे त्यांचे कमेंट्स मी तुम्हाला दाखवू शकत नाही कारण की ते वाचण्यासारखेही नाहीयेत पाहण्यासारखे नाहीयेत आणि आपल्या माध्यमांमधून इतरांनी वाचण्यासारखे नाहीयेत ही दुर्दैवी गोष्ट आहे पण हा दीपक तायडे पाटील म्हणजे हे थोडक्यात हे चार पाच नावं मी तुम्हाला दाखवली ही विकृती आहे समाजामध्ये आणि दिवसेंदिवस ही विकृती वाढतीये जन्मदाता बाप मुलीवर बलात्कार करतोय अशाही केसेस आमच्याकडे या माध्यमातून खर तर नात्याची बीण राहिलेली नाहीये नातं कोणतं ते राहिलेलं नाही आपल्यावर संस्कार कोणता तेही राहिलेलं नाहीये घरामधल्या मुली सुरक्षित नाहीयेत बहिणी सुरक्षित नाही आहेत आया सुरक्षित नाही आहेत पोलीस प्रशासन त्यांचं काम करेलच पण ह्या विकृती जेव्हा अशा पद्धतीच्या टीका टिप्पणी करतात अशी पोस्ट करतात फोटोमॉर्फ करतात कमेंट्स करतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं हे स्वतः स्वतःच्या कुटुंबाला सुद्धा त्या विकृतीच्या खाईत लोटतात आज या माणसांनी ज्या पोस्ट केलेल्या आहेत त्यामध्ये त्यांच्या घरातल्या महिला बघिणी सुरक्षित राहतील का हा एक प्रश्न मला चिंताजनक वाटतो त्याच्यामुळे यांच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे शेवटी महाराष्ट्रातल्या महिला बघिणींना सुरक्षितता देण्याची जबाबदारी आमची आहे अतिशय अशील अश्लाख्या भाषेमधल्या या कमेंट आहेत त्या मी तुम्हाला दाखवू शकणार नाहीये कदाचित त्या आपल्याला वाचताना फार वेदना होतील पण ह्या विकृतीच्या विरोधात ही लढाई आहे आणि म्हणून सायबरच्या माध्यमातून आता आम्ही सायबरला केवळ आत्ताच नाही गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही सायबर सुरक्षेच्या माध्यमातून काम करतोय आणि सायबरच्या माध्यमातून ज्या ज्या कमेंट्स आलेल्या आहेत ज्या पोस्ट आले ट्विटरवरती काही पोस्ट कमेंट आलेला आहे त्यांच्यावरती कारवाई होताना आणि त्याचा प्रभावी पडसाद उमटलेले तुम्हाला येत्या काही कालावधीमध्ये दिसतील सायबरला देखील तशा पद्धतीच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत यामुळे खऱ्या अर्थानं केंद्र शासनाने एक जुलैपासून नवीन तीन कायदे आणले भारतीय न्याय संहिता असेल भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत प्रकरण पाच मध्ये विशेष करून महिला आणि बालकांसाठी विशेष सुरक्षेची तरतूद केलेली आहे आणि त्या अंतर्गत हे गुन्हे दाखल होतील त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपल्या माध्यमातून एक संदेश द्यावा यामध्ये आपल्याकडून हा संदेश जात असताना सायबरच्या बाबत खर तर वन नाईन थ्री झिरो हा सायबर सेलचा टोल फ्री क्रमांक आहे माझी आपल्याला विनंती आहे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण काम करता वन नाईन थ्री झिरो या क्रमांकावरती आपण आपली तक्रार नोंदवू शकता सायबरला सुद्धा आपण आपली तक्रार देऊ शकता त्याच्यामुळे ही जागरूकता आपल्या महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टू डेव्ह्यू सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करा